प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, सायली आणि अर्जुन हे तन्वी ज्या रेस्टॉरंटमध्ये जाणार असते त्याची त्यांनी चौकशी केलेली असते, ती सुमन काकूंकडून. आणि मग सायली आणि अर्जुन तिथे येऊन तिची वाट बघत बसलेले असतात. तर सायली खूप वेळ वाट बघितल्यानंतर जी लिहिलेली स्क्रिप्ट असते ती अर्जुनला म्हणून दाखवत असते. तेव्हा अर्जुन आणि सायलीचं बोलणं आधीच झालेलं असतं की पुढे आपल्याला काय बोलायचं आहे आणि कसा ड्रामा करायचा आहे. तन्वी समोर असं ते दोघंही म्हणत असतात. ठरल्याप्रमाणे त्यांचं बोलणं चालू असतानाच ते थोड्याच वेळात तिथे तन्वी येते. पण तन्वीचं काही लक्ष नसतं. इकडे अर्जुन आणि सायली दोघंही तोंड लपवत असतात. तेव्हा आता अर्जुन म्हणतो, मिसेस सायली जरा करा सुरुवात आपल्या नाटकाची, असं म्हणतात. सायली तिची पर्स जोरात फेकते आणि अर्जुन समोर उभं राहून म्हणते, तुम्ही ना तुम्ही आता काही बोलूच नका. आणि एकदम रागामध्ये ती अर्जुनबरोबर बोलत असते. आता सायलीच्या आवाजाने तन्वी बघायलाच लागते. आणि मग आता तन्वी म्हणते, सायली आणि अर्जुन इथे, हे दोघं इथे काय करताय बरं आणि यांचं भांडण चाललंय वाटतं. तिला थोडासा अंदाज आलेला असतो म्हणून ते एक टक त्यांच्याकडेच बघत असते. इकडे अर्जुन सायलीला खुणवतोय, पुढे बोला काहीतरी, मी मी काय करताय नुसतं, बोला ना मिसेस सायली. सायली आता इथे स्क्रिप्ट विसरून गेलेली असते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं. अर्जुन पुन्हा तिला म्हणतो की तुम्ही असं म्हणणार असाल ना आता की मी घरात खूप काम करते आणि मला नोकराणीसारखं वागवतात, एक वर्ष झालं लग्नाला, असं काहीतरी बोलायचं आहे का तुम्हाला? तिला आठवण करून देतो. आणि मग सायली म्हणते की हां मग बरोबर आहे ना, एक वर्ष झालं आपल्या लग्नाला, पण मला दिला का त्या घरामध्ये मान? आणि नोकरासारखं माझ्याकडून किती काम करून घेतात, सकाळपासून रात्रीपर्यंत मी किचनच सांभाळत असते, अजून किती दिवस मला हे करावं लागणार आहे? म्हणूनच माझा खूप संताप झाला आहे आणि आज मी ठरवलंच आहे की मी आजपासून कोणाचंच ऐकणार नाही आणि काहीच काम नाही करणार. आता अर्जुन खूप खुश झालेला असतो. तो सायलीला म्हणत असतो, मिसेस सायली एकदम बरोबर, हेच हेच बोलायचं होतं आपल्याला. आता पुढे अर्जुन उठूनच उभा राहतो आणि तो हे रागाने आता खूप भडकतो सायलीवर. त्याने म्हणतो की काय, तुम्ही आजपासून काहीच करणार नाही आहेत? असं असेल तर मलाही जरा तुम तुम्हाला बघावंच लागेल. आणि त्या दोघांचं भांडण इतकं विकोपाला गेलेलं असतं की अर्जुन नाही तेच बोलत असतो. जे स्क्रिप्टमध्ये लिहिलेलं नाही आहे ते सुद्धा एक्स्ट्राचं आता अर्जुनकडून बोलल्या जात आहे. खूप राग आला असं तो दाखवतोय तन्वीला दाखवण्यासाठी. त्याने जबरदस्त असा ड्रामा केलेला असतो, पण मात्र सायलीला काही अर्जुनचं बोलणं आवडलेलं दिसत नाही आहे. तिचा चेहरा खूप आता रागीट झालेला आहे. तन्वी आता हे पाहून खूप खुश होते आणि म्हणते की चक्क अर्जुन सायलीबरोबर भांडतोय, खरंच हे दोघं आज भांडण करताय, तेही इथे येऊन पब्लिकसमोर सायलीला अर्जुन असं काहीतरी बोलतोय, वा आज तर मजाच आली आहे. तन्वीला खूप आनंद झालेला असतो. आणि मग त्यानंतर तिथे सायलीला खूप राग आला अर्जुनचा. अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, मी तुमचा एकही शब्द ऐकून घेणार नाही. आत्ताच्या आत्ता मी इथून चालता होतोय, मला तुमचं काही ऐकायचं नाही आहे. आणि मग आता सायली म्हणत असते की अहो ऐकून तरी घ्या माझं. तितक्यातच आता अर्जुन रागाने बाहेर निघून जातो. सायली इकडे विचारातच पडते आणि आता तिला खूप राग आला अर्जुनचा आणि ती तिथेच आता अर्जुनलाच बघत असते. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये आता असं बघायला मिळतं, सायली आणि अर्जुन एकमेकांशी बोलणार नाहीयेत. सर्वजण जेवत असतात. सायली सर्वांना वाढते पण अर्जुनकडे मात्र ती इग्नोर करते अर्जुनला. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली मला लोणचं द्या ना. त्यावर सायली म्हणते प्रतापरावांकडे बघून की बाबा मी दुपारी आज चटणी बनवली होती तुमच्यासाठी, वाढते मी तुम्हाला, पण मला कशी झाली सांगा. त्यानंतर प्रतापराव ती चटणी खातात आणि म्हणतात की सायली खूप छान चव आली ह्या टेस्ट चटणीला, खरंच खूप सुंदर बनवली चटणी. त्यानंतर चैतन्य म्हणत असतो की मला नाही वाढणार का? मग सायली आता चैतन्याला सुद्धा लोणचं वाढते. पण आता अर्जुन पुन्हा पुन्हा सायलीला आवाज देत असतो की मिसेस सायली मलाही लोणचं वाढा. पण इकडे आता सायली अर्जुनच्या बोलण्याकडे काहीही लक्ष देत नसते. तेव्हा आता चैतन्य इकडे सर्वांसमोर म्हणतो की ग्लोबल वॉर्मिंग वॉर्मिंगचं आपल्याला चर्चा करावीच लागणार आहे, कारण आता तापमान खूप वाढत चाललंय. असं म्हटल्याबरोबरच कल्पना, पूर्णाजी, अश्विन, अस्मिता सर्वजण रोखूनच सायलीला बघत असतात. मात्र सायली अर्जुनला काहीच रिस्पॉन्स देत नाही हे आता सर्वांच्याच लक्षात आले आणि चैतन्य मात्र मस्त मजा घेतोय सायली आणि अर्जुनच्या भांडणाची. तर प्रेक्षकांनो, सायली आता खूप चिडलेली आहे. अर्जुनला ती कसं उत्तर देणार आणि आता तन्वीबरोबरचं खोटं प्रेमाचं नाटक ती पुढे आता अर्जुनला करू देणार की नाही, की आता ती इथेच अर्जुनशी भांडणं करून सर्व काही बंद करणार, हेच आपल्याला पुढे पाहायचं आहे. तर प्रेक्षकांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा ठरलं तर मग.
सायलीला तन्वीचं खोट्या प्रेमाचं नाटक हे अर्जुनने विषय काढल्यामुळे खूप राग आलेला असतो. सायली अर्जुनला ह्या गोष्टीपासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करते, मात्र अर्जुन म्हणतोय की मिसेस सायली, हे आपल्यासाठीच करतोय ना मी. जर तन्वीबरोबर खोट्या प्रेमाचं नाटक केलं तर आपल्याला मधुभाऊंना लवकर बाहेर काढण्यात मदत होणार आहे, कारण ज्या दिवशी आश्रमाची केस घडली तेव्हा साक्षी तिथेच होती हे फक्त तन्वीलाच माहिती आहे. आणि मग आता तन्वीकडून आपल्याला ही गोष्ट I witness म्हणून तिच्याकडून ही काढावीच लागेल, कारण खरी विटनेस ही तन्वीच होती. आणि तन्वीला हे सर्व बाहेर काढायचं असेल तर तिचा वीक पॉईंट हा मी आहे, कारण ती अजूनही माझ्यावर तितकंच प्रेम करते जितकं ती तू यायच्या अगोदर करायचीस. पण सायली, हीच गोष्ट आपल्याला आपल्या फायद्याची ठरणार असेल तर असं करायला काय हरकत आहे, असं काहीतरी सांगून अर्जुनने सायलीला खूप समजवल्यानंतर सायली फायनली तयार झालेली असते हा ड्रामा करण्यासाठी. पण मात्र अर्जुनने एक्स्ट्रा बोलल्यामुळे सायलीला आज खूपच राग आला अर्जुनचा. आणि आता हा राग काही लवकर जाणार दिसणार ना दिसत नाहीये, कारण ती घरच्यांसमोर अर्जुनना चिडणार आहे, चिड भांडते, पण घरच्यांनाही आता गोष्ट कोणतीच माहिती नसल्यामुळे ते कन्फ्यूज झालेले आहे की नक्की सायली आणि अर्जुनमध्ये अशा काय गोष्टी ख खटकायला लागल्या आहे. इतक्या न प्रेम करणारे नवरा बायको आज चक्क भांडतायत, त्यांना एकमेकांकडे बघायला वेळसुद्धा नाही आहे असं सर्वजण मनात विचार करत असतात. आता पूर्णाजीचा राग गेलाय सायलीबद्दलचा, त्यांनी खऱ्या अर्थाने सायलीला आपली आदर्श नातसून म्हणून स्वीकारलंय. ह्या गोष्टीमुळे घरात आनंद तर झालाच होता, पण मात्र सायली आणि अर्जुनच्या नात्यामध्ये तन्वीच्या खोट्या प्रेमाच्या नाटकामुळे आता दुरावा निर्माण होणार आहे. तर प्रेक्षकांनो, पुढे आता हा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायचा आहे. तन्वीसाठी ही चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यामुळे आता तन्वीला सुभेदारांच्या घरामध्ये एंट्री मिळणार आहे, कारण आता तन्वीला अर्जुनबरोबर पुन्हा आता पॅचअप करायला हीच संधी मिळाली असं तिच्या मनात येईल आणि ती पुन्हा आता सुभेदारांच्या घरामध्ये येण्यासाठी प्रतिमाचं नाटक करते. ती सेम प्रतिमासारखं वागतीये, कारण तिला अस्मितानेच आता प्रतिमाच्या डायरीमधले फोटो पाठवलेले असतात आणि त्याच्यामुळे ती ते फोटोमध्ये जे काही वाचते त्याचप्रकारे ती घरातसुद्धा वागते. आणि आता रविराजसुद्धा फसणार आहे. रविराजला असं वाटते की सेम प्रतिमासारखं गुण असणारी माझी मुलगी खरंच प्रतिमाची कमतरता भासून काढते. आणि मग आता ती उणीव भरून काढते म्हटल्यावर रविराज खूप खुश झालेले आहे तन्वीवरती. पण तन्वी आता मात्र पुन्हा एकदा रुसून बसलेल्या पूर्णाजीचा राग काढून पुन्हा आता सुभेदारांच्या घरामध्ये घुसली की मग आता अर्जुन आणि तन्वीचा कसं नाटक चालू होते हे सायली बघून अजून जळेल. कारण सायलीला दिवसेंदिवस आता ह्याच गोष्टीची भीती वाटते की घरचे माझ्यावर एवढा विश्वास ठेवताय, इतक्या प्रामाणिकपणाने ते नातं स्वीकारताय, मीही कर्तव्य पार पडते, पण ह्या खोट्या नात्याला काय अर्थ आहे? किती दिवस असं घरच्यांशी मी खोटं बोलायचे? म्हणून ती अर्जुनला सारखं सांगत असते. पण मात्र अर्जुन तिला मधुभाऊ येईपर्यंत थोडे दिवस थांब असं म्हणून समजून काढताना दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, पुढे असं रंजक वळण येणार आहे. मधुभाऊ सुटतीलही, पण मग आता तन्वी काय करेल आणि सायली आणि अर्जुन तन्वीला फसवून साक्षीचे खरे पुरावे कसे जमा करतायत हेच आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे. तर मग प्रेक्षकांनो, लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच अपडेट्स रोज पाहण्यासाठी नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागामध्ये. पाहत रहा ठरलं तर मग. धन्यवाद.